पवित्र गोदावरी नदी तीरी शेकडो भाविक भक्त फटाक्यांची आतिषबाजी आणि आकर्षक विद्युत रोषणाईच्या मंगलमय वातावरणात हर हर गंगे हर हर महादेव व गोदावरी मातेच्या जयघोषात दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्ताने गंगा गोदावरी मातेची महाआरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून पवित्र श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी गंगा गोदावरी महाआरतीचे आयोजन गोदावरी नदीच्या तीरावर करण्यात आले आहे. येणाऱ्या तिसऱ्या सोमवार निमित्ताने भव्य अशा कावड शोभायात्रेचे आयोजन संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी महाकाल नृत्य, तांडव नृत्य, गंगा गोदावरी महाआरती, भव्य फायर शो होणार असल्याची माहिती युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली असून सदर कावड शोभायात्रेसाठी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन युवा नेते विवेक कोल्हे यांनी केले आहे. दरम्यान युवा नेते विवेक कोल्हे आणि सौ रेणुकाताई कोल्हे यांनी गोदावरी मातेची ओटी भरून शिवशंकर महादेवाचे पूजन करण्यात आले आहे. गंगा गोदावरी मातेची महाआरती सुरू असताना गोदापात्रात अतिशय लक्षवेधी असणाऱ्या बोटीतून नेत्रदीपक आतिषबाजीने गोदावरी परिसरासह कोपरगाव शहर लखलखाट करत होते. यावेळी अमृत संजीवनीचे पराग संधान यांच्यासह नागरिक, शिवभक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवित्र अशा श्रावणी सोमवाराच्या सर्व शिवभक्तांना सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये दोन श्रावणी सोमवार या ठिकाणी गोदावरी नदीच्या आरती करून आपण सगळ्यांनी साजरा केली. त्याचप्रमाणे पुढील सोमवारी म्हणजे तिसरा सोमवारी निमित्त भव्य अशी कावड यात्रा या गंगा गोदावरी महाआरतीच्या आधी आपण या ठिकाणी करणार आहोत. शहराच्या मध्यवर्ती भागातून म्हणजेच आपल्या विघ्नेश्वर चौकातून ही कावड यात्रा निघणार आहे. या कावड शोभायात्रेसाठी प्रसिद्ध असे महाकाल ग्रुप या ठिकाणी येऊन शिवसृष्टीतील देखावे, तांडव नृत्य, महाकाल नृत्य, भव्य नंदी तसंच इतरही फायर शो होणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या पुढच्या अशा तिसऱ्या अशा पवित्र श्रावणी सोमवारानिमित्त सर्व कोपरगावकरांना, शिवभक्तांना मी आवाहन करतो की आपण विघ्नेश्वर चौकामध्ये 5:30 वाजता त्या ठिकाणी यावं. त्याचप्रमाणे या देखाव्याचं तसंच महाआरतीचं आपण अनुभव घ्यावं आणि अखंडपणाने अशी ही गोदावरी नदी वाहत राहावी आणि आपल्या आयुष्यातले सर्व कष्ट दूर व्हावेत, हीच या गोदावरी मातेचरणी मी आज श्रावणी सोमवारनिमित्त प्रार्थना करतो. धन्यवाद.